गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या ढोल ताशा पथकातील तरुणांना पेढा भरवण्याचं काम शिरगावचे माजी सरपंच रज्जाक काजी करत आहेत. जातीय सलोखा टिकवण्यासाठी रत्नागिरीकरांचे हे प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहेत. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे अशा पद्धतीचे बॅनर्स लावून रत्नागिरी शहरामध्ये मुस्लिम समाजाकडून गणेश भक्तांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. रत्नागिरीकर एक आहेत, कुणीही आमच्यामध्ये जातीय दुरावा निर्माण करू शकत नाही अशा प्रकारचं उदाहरण रत्नागिरीमध्ये बघायला मिळालं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक वेगळंच भारलेलं वातावरण या ठिकाणी बघायला मिळालं. रत्नागिरीतील हा सलोखा इतरांनीही अंगीकृत करावा असंच या निमित्तानं सर्वांनी आवाहन केलं आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. गणेशोत्सवासाठी या आमच्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये मुंबईचे चाकरमानी आणि इतर सर्वजण गणेशोत्सवासाठी रत्नागिरीमध्ये येत असतात. आज गणेश आगमनाचा दिवस आहे. आज सर्वजण गणेशच्या गणेश मूर्तीला आपापल्या घरी तसेच सार्वजनिक मंडळ आपल्या त्या त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि अशा वेळेला आम्ही सर्व मुस्लिम समाजातील प्रमुख मंडळी या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत.